या साईडला तर चूल मांडलेली आहे. किती किलोची ऑर्डर आहे आजी? बरे आहेस ना? आता ना मी गोखले नाक्यात आलाय ना बघा. याच्या अगोदर मी मस्त आहे गे. जय शिवराय मित्र हो, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्र हो, मी आता आहे रत्नागिरी तहसीलदार कार्यालय या ठिकाणी. ज्या माझं काम करू आलं होतं त्या काम आज होत नाही, शुक्रवारी बोलवले नाही त्यांनी. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे, आता नुकताच इलेक्शन पार पडलेलं आहे, त्याच्यामुळे आहेत ना कर्मचारी वेगवेगळ्या ठिकाणी विभागले गेलेले आहेत. तर जे कर्मचारी पाहिजे होते माका, तर ते आज दुसऱ्या ठिकाणी आहेत. सरकारी काम म्हटल्यावर असंच असणार. काय बोलता दादा? चला आता आपण जाऊया इकडनं. आता आहेत ना मित्र हो, मी लग्नात जात आहे. इकडे आहेत ना तहसीलदार ऑफिसला सर्व सेतूचा वगैरे काम सुरू आहे, बिल्डिंगचा कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे सर्व इकडे आहेत ना गोंधळ सुरू आहे. नवीन बिल्डिंग, नवीन कामकाज खायच्या कार्यालयात होतं नेमका तर समजत नाही लोकांका. माका आहे ना ह्या साईडला सरकारी खायचाही कार्यालय असलं ना की जाऊ ते कंटाळून येतं, कारण त्या ठिकाणी काम आहेत ना पटकन होतच नाही. त्या आईला वैतागवाडी. आता पण आहेत ना माझं काम छोटासाच आहे एकदम, पण ह्याच्यासाठी पण कदाचित माझे तीन चार फेऱ्या तरी या कार्यालयात इकडे होतीलच. गोगटे कॉलेज पण आता सुटलेलं आहे, सर्व चेंडरा मेंढरा बाहेर पडले आहेत. आता ना मी गोखले नाक्यात आलाय ना बघा. याच्या अगोदर मी सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन आलाय, रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलला. तिकडे एक काम होता, तर काम करून मी मग मी आता गोखले नाक्यात आलाय आणि इकडनं आता मला लग्नात जायचं आहे. आजच्या दिवसात आहेत ना कामा भरपूर आहेत. इकडनं जाऊन परत मला कोंबे गावात जायचं आहे, लग लग्नाक नाही, भाऊच्या मुलाचा वाढदिवस आहे आज, रुद्रांचा वाढदिवस आहे, त्या बड्डेसाठी जायचं आहे. तर मित्र हो, आता मी आलो आहे श्री भैरीदेवाच्या मंदिराच्या बाहेर आहे, हे बघा. आणि इथे आहेत ना हा श्री भैरव मंगल कार्यालय आहे आणि या ठिकाणी लग्न आहे काकांच्या मुलाचं. लग्न खरं तर होऊन गेलं, पण माझं मला सिव्हिल हॉस्पिटलला पण जायचं होतं आणि तहसीलदारला पण जायचं होतं, तर त्यामुळे आहेत ना मला इथे यायला आता वेळ झाला आहे. सो आता प्रेझेंट पॉकेट देतो, मस्तपैकी जेवतो आणि घरी निघतो. मग रात्री परत रुद्रांच्या बड्डेला जायचं आहे, तिकडे जाऊन बिर्याणी तुडवायची. हे बघा ह्या साईडला आता आहेत ना हा हॉल आहे आणि इथे आता रिसेप्शन सुरू आहे. हे बघा, पण त्या अगोदर आधी आपण सर्व काम सुरू आहे त्या ठिकाणी, तर आपण आधी जेवून येऊया मस्तपैकी पोटभर.
ऋषभचा आहे.
तुझ्या बाजूला मस्त म्हणजे लागली. जेवायला या, जेवायला या. चला नको. मित्र हो, इथे आहे स्वरा तोडणकर आणि इथे आहे ओवी तोडणकर. ओवी तू कितवीला आहेस? आणि तू दुसरीला. तुझ्या शाळेचं नाव काय? Global school. आणि तुझ्या जी जी पी एस ला आहे. रत्नागिरीमध्ये आहेत दोघी पण. माझ्या दोन्ही पण पुतण्या आहेत. नाही, ही माझी बहीण आहे, ही माझी पुतणी आहे. मित्र हो, लग्न झालेलं आहे मस्तपैकी, पेटपूजा करून वगैरे आता आम्ही निघालो ते म्हणजे आमच्या घरी. आणि माझे भाऊ बच्चू आणि गाण्या प्रसाद शेठ आमची गाडी चालवत आहेत.
आता मी आला तो म्हणजे कोंब्यात आमच्या रुद्रे रुद्रांच्या बर्थडे. इकडे ताई ताई आलाय बदलापूरवरनं, रुची आला नालासोपारातना. आज फुलसे बिर्याणी पार्टी असणार आहे आणि सावली आलाय कोंब्यातनाच. लग्न करून पुन्हा एकदा मी कोंब्यात आलेलो आहे. आमचे भाऊजी गाडी चालवत आहेत. भाऊजी नमस्कार.
लग्न करून परत एकदा आलेत भाऊजी.
हे बघा, ह्यो आहे आमचा बर्थडे बॉय, झोपलो आहे. माका गावकडीत आणूक आले होते भाऊजी. आणि ए टायगर, काय बागडतायस? आलो आम्ही, पोचलो घरी.
आलो आता आम्ही चाललो आता बर्थडेला तयारी करायला.
<laughs> चला, काय बागडतायस रे? काकू, आजी बरे आहेत ना?
हा हा बरा बरा नातू हा.
आजोबा बरे आहेत ना? लेक आली होती काय तुमच्या इकडे कोंब्यात?
लेक येऊन गेली, भेटून गेली.
भेटून गेली? काय आणल्या नव्हता?
परत शिरा आणला होता.
रवो आणलं
काय शिरा?
शिरा.
रव रव
होय काय खाल्ला काय?
हा, एकदम गोड
कसं होतं, गोड होतं की तिखट? एकदम गोड होतो.
गुळा गुळाचं रव.
हा हा. आज काय आहे बड्डे, काय आहे?
आज इकडे काय आहे काय कळत नाही, काहीतरी
बड्डे काय आहे सांगा.
ओके, ए चला.
आहे म्हणतात. हे चल गप.
हे बघा, ह्या साईडला आता सर्व बिर्याणीची तयारी सुरू आहे. आमचे आंबेलकर दादा सुद्धा आलेले आहेत. भालावलीत ना खास बिर्याणी करू. काय बोलता दादा, बरे आहेत ना? बिर् बिर्याणी स्पेशालिस्ट आहेत त्या इकडचे. आडिवरे पंचक्रोशीत जर कोणाक पाहिजे असत बिर्याणी करू तर आपल्या दादांका तुम्ही सांगू शकता. हे बघा, या साईडला तर चूल मांडलेली आहे. किती किलोची ऑर्डर आहे?
दहा किलो.
दहा किलो. ओके. आणि आतमध्ये दाखवतो तुमका, तयारी सुरू आहे सर्व बड्डेची तयारी आहे. कोणत्या भावाचा वाढदिवस आहे? कोणत्या भावाचा वाढदिवस आहे? स्वराच्या. स्वरा पार्टी काय? ही बिर्याणी पार्टी, दुसरी अजून काय आहे? काय सोयबी माडी बिडी आहे काय? नाही. अरे काय तू किती आले फुगवून? कोण करता डेकोरेशन? भाऊ. आजोबा इकडे किती केळी लावलेले आहेत बघा. प्रत्येक महिन्यात एक तरी घड पोसावतात. हो बघा, ह्यो आहे आता, ह्याचा आता ह्या केळा काढून मी खातोय. तो आहे, तो आहे, पुढे पुढे तयारच आहेत. आजोबांची कृपा. ह्या साईडचा पक्षाने खाल्लेला आहे. घड तोडूक झालं, तोडतोय तो आता. तो तो काढ दादा का हो, या जरा काका. होय, हा.
ते
हा बघा पुढे पिकतात जरा.
हा, वाका सगळं येत खाली.
ह्या धर, ह्या धर, ह्या धर, ह्या धर जरा.
त्या वरच्या पानान पकडलं ना.
हम्म.
हा,
जरा दे त्यांच्याकडे तोडा.
आता तुम्ही थोडं आम्ही पकडतो हे. हा.
एकदा बोलता.
मग ह्या उठला ना चीक पॅन्ट जायत माझी.
हम्म, ठीक आहे, डाग डाग
होय,
पिकली पण ती लवकर.
अजून पिकायची आहेत तशी.
हो.
तर मित्र हो, केळ्याचं चीक आहेत ना सर्वात बेकार. म्हणजे चांगले कप चांगले कपडे घालून आहेत ना केळा केळी म्हणजे केळी तोडूक वगैरे कधीच जायचं नाही, लांबच ठेवायचं जरा, कारण एकदा डाग पडलो की तो कायमचो.
बाय खुर्ची.
काय वाटतंस तनू? कोणी ज्योती आते काय काय दिलं ना आजी? आजी गिफ्ट दिलेलं आहे. मारीचो बिस्किट पुडो, चहा पूड, फरसान, ह्या काय काजू कतली, बिस्किट पुडो, साडी, ह्या काय ब्लाऊज पीस.
अरे तू काय साडी?
ही साडी तुका दाखव तरी, बघूया कशी आहे ती.
हे तू.
मस्त आहे गे.
अरे किती साडी?
नेस आज नेस,
नाही, साडी आहे किती आहे? नाही.
भरपूरच साड्या तुझ्याकडे.
हो, भरपूर म्हणजे जळून एव जळून जायचं बघ एवढ्या साडी.
दुनिया काय तरी काय, शुभ शुभ बोल, आज वाढदिवस आहे तुझ्या पंत्राचो.
हो, सांगत.
मग तर मित्र हो, आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे जैतापूर ब्रिज वरती. आता इथून भाऊजी इथेच जायचं ना आपल्याला? कुठे कुठे बोलले ते यायला?
Jaitapur rickshaw stand bridge
Jaitapur rickshaw stand.
Bridge bridge संपल्यावर.
ओके, इथेच आहे म्हणजे पुढेच आहे. पोचलो आपण जैतापूरला. हा जैतापूरचा फाटा आहे, म्हणजे जैतापूर गावच आहे. आणि इथून आतमध्ये असे गाव वाड्या आहेत. आणि हा जो रोड जातोय ना पुढे, तो देवगड मालवण त्या साईडला जातो. हा सर्व हा पूर्ण कोस्टल वे आहे. कुणकेश्वर वगैरे साईडला जायला हाच मार्ग आहे पुढे. इथे आहेत ना आता आम्ही खेकडे आणि तोडे आणायला आलो आहोत, म्हणजे भावजींचे कोण मित्र आहेत तर ते पाठवून देणार आहेत.
बाबूला
काळोख झाला मित्रो खूप आहे. आता आम्ही गाडीतच आहोत आणि हे बघा हे पिशवीतून आलेले आहेत. इथे काय आता आपल्याला दिसणार नाही.
अरे खाली ठेव ना, ओले आहेत ना खाली.
अरे आहेत काय?
अरे हो हो.
काय तू गाडीची वाट लावायला लागली.
अरे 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 ओले आहेत त्या इथे. तोडे आहेत, तोडे तोडे न्यायला आलो होतो आम्ही.
हा बेटा.
चला तोडे घेऊन आता निघालो पुन्हा एकदा परतीच्या मार्गावरती. आता बर्थडे सेलिब्रेट करायचा आपल्याला. आता आहेत ना मित्रो, आम्ही आलो आहोत ते म्हणजे नाटे मार्केटमध्ये. आणि ह्या साईडला ह्या दुकानात आहेत ना हे बॉक्स बघायचे आहेत. तोडे ताईला मुंबईला न्यायचे आहेत, तर हे बॉक्स बघायचे आहेत. आता काय ताईक थर्मास घ्यायचं आहे. त्या नाटे पंचक्रोशीमधलं आहेत ना हे एक मोठं मार्केट आहे इथे नाट्यातलं. नाट्यामध्ये सर्व प्रकारच्या वस्तू इथे मिळतात, म्हणजे कपडे असू देत, हे बघा हे अशा प्रकारे भांडी वगैरे असू देत. आता बॉक्स बघितलात तसा तर नाट्यामध्ये आहेत ना एक फिश मार्केट सुद्धा आहे मोठं. तर नाट्यामध्ये आहेत ना फिश मार्केट सुद्धा आहे मोठं आणि या ठिकाणी बंदर सुद्धा आहे. तर इथे मासे पण खूप चांगले चांगले मिळतात. चला तर आपण थर्मास घेऊया. मिल्टन, त्याच्यामध्ये चोवीस तास गरम आणि चोवीस तास थंड राहतं. थंड पाणी ठेवलं तर थंड, गरम पाणी ठेवलात किंवा गरम चहा ठेवलात तर गरम. अर्धा लिटर चहा किंवा अर्धा लिटर पाणी जे काय ठेवाल ते. हे बघा ही पर्स आहे ताईची. मला वाटलं ताई पैसे देते, पण ह्या पर्समधून आहेत ना ताई ताईने भाऊजींचं पॉकेट काढलेलं आहे. <laughs> काय बोलणार आता, आणि भाऊजींच्या पॉकेटमधून पैसे देते. अरे बापरे, मला वाटलं तू स्वतःच्या ह्याच्यातनं काढतायस तू की काय.
अरे मग.
गेमच केलं भाऊजींचं.
नको ते पुढे कर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rudransh, happy birthday to you. चला बरं होते का जरा. ए चला बर्थडे झालेलो आहे, आता डिश भरतायत. केक ह्यो खयचो फ्लेवर आहे?
चॉकलेट.
असं दाबून खाल्लं असतं ना चॉकलेट फ्लेवर आज, पण माझा मी हे पदार्थ नाही खाऊ शकत आहे.
आणि
तर मित्रो बिर्याणी आहे ना एक नंबर झाले, एक नंबर खरोखर,
भाऊजी बसले काय गो? गो पाटेन बसले ज्योती.
एक नंबर.
जेवलं ना?
काय काय
ते आचारी जेवले की नाही?
तू जेवलो काय? तू जेव.
मी नाही जेवलं, मी जेवा.
बिर्याणी बघ कशी आली आता. बिर्याणी एक नंबर झाली आहे.
हं.
भेटू मित्रो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.